मी यवतला आली आहे. जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले यवत बंद आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आत्ता कुठं काल आजपासून थोडं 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 ओपन व्हायला लागले सगळे शॉप्स वगैरे. छान ब्लॉग असणार आहे आजचा, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता मला वहिनी अचानक भेटले तिथे आणि त्यांनी मला लांबूनच ओळखलंय. <laughs> पळत आले लगेच इकडे आणि त्या ड्युटीवरती चाललेत आणि मी चालली आहे बाहेर. तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा, हो की नाही वहिनी? फार दिवसांनी भेटलोय आम्ही. <laughs> चलो. म्हणणं आहे की त्यांनी काहीच मेकअप वगैरे केला नाही आहे, पण त्या अशाच गोड दिसतात असं कोण सांगणार आहे त्यांना? त्या अशाच किती सुंदर दिसतात. स्टॉप आलाय. वहिनी छान छान गुड न्यूज देऊन चालल्यात आता. मस्त मस्त फार दिवसात भेट झाल्यामुळं. आणि भेटू आता आपण परत. बाय.
काय दिसत आहे ग?
सचिन
हम्म.
बोल बोल.
नको बाबा, पूजी मारते.
ए हो, मला घाबरतो तू.
सागर झोपलाय वाडी मागे. Good morning Sagar.
पूजा, तुला मला गुड मॉर्निंग बोलायचंय का?
त्याची मॉर्निंग आठलाच झाली.
इथं किती आवडीने गुड मॉर्निंग सागर. आणि त्या स्मिता ताईला बोलताना काय होतं तुम्हाला?
अगं मी बोलले, मी बोलले, मी
भावडती ब्लॉग करते तू आहे तुझ्या ब्लॉग.
ए, तुम्हाला मी बोलू शकते.
ही नाही बोलली, मी बोलले.
हा बोल. हा, पूजा लय मोठा पिक्चर करायला गेलीस ना तर त्याच्या त्या लेवललाच ठेवेल. थांब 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 सँडी, त्यांनी काय काय मागतोय बघू आपण.
सँडी,
नाही, मी सांगते ना, लोकल आहे म्हणून.
सर घरी जायचं म्हणा आम्हाला.
कोण येतंय बोलायला?
एस के,
हो, इथलेच लोकल आहे.
पूजा,
कोण आहे?
दाखवू आधार कार्ड दाखवू का?
इकडे इकडे, अरे नाही.
ए नाही रे.
हा हा ठीक आहे. नाही आधार कार्ड दाखवतो, असं काय विषय नाही.
थांब की जरा कमी बोल की, माझ्या बापाच्या हायत की ओळखी बोल.
ए बास की, झालं की जा म्हणलं.
आधार कार्ड इथलंच आहे.
अरे बुवा, पण तो राहू दे म्हणलं की.
जे काय बोललीस ते रेकॉर्ड.
माझं आधार कार्ड इथलं आहे म्हणून सांगितलं दांडेकरचं.
अरे पण ते राहू दे म्हणलं की बाजू करतो.
आधार कार्ड दाखवा ना.
हा ना, ही म्हणजे माझ्या बापाच्या ओळखीत.
अरे तसं नाही, आम्ही
अरे हो,
ए हा.
बोलायला पुढं मी नाही बोलत.
काढून टाकते. तुला माहित आहे का
ए, सिडनी पॉइंट इथे.
हा
सिडनी पॉईंट बघायचं आहे?
नाही एवढा खास. चला पुढं, इथे वेळ घालू नका रे.
हा, आतमध्ये जाऊ.
हा, आतमध्ये कुठं?
तिथं फोटो चांगला येईल का?
कुठला पॉइंट आहे हा?
येईल की, पण तुला पटकन
पारशी.
हा पारसी पण त्यामुळे आबरू काढून
नाही रे, ती पहिल्यांदा आली आहे ना.
ए सचिन, मोबाईल दे.
नाही मी आली की.
का
आली वे?
अरे पण ज्यांना माहित नाही त्यांचं काय?
तिचा त्या पाकापाशी फोटो काढायचा.
पंखापाशी? अगं तू दिसणार नाही त्या पंखात.
पण तो मोठी वाटते. सागऱ्याला शकतो, सागऱ्याला.
नमस्कार मित्रांनो, आता आमचा एक छोटा ब्लॉग चाललाय. ही आमची पूजा. पूजानी बोल पूजा, काय बोलायचं तुला?
नाही, आता सध्या तरी नाही काही बोलायचं.
पूजाला आज गुड मॉर्निंग बोलायचं नाहीये मला. ही सोनाली, सोनाली सोनाली पळाली.
ये मी झोपाळा पकड.
पण आली सोनाली.
शिवानी बोल.
ए, मला पण मला पण
शिवानी
ऑप्शन तुझ्या मोबाईल मध्ये आहे.
येतो त्याच्या ह्याच्यात. हो
मी परवा काढला होता खोटारड्या.
काय पाहिजे होते पूजा? किती झोके? दोन.
दोन कुणाला ग?
इथं पण तिची रिक्वायरमेंट आहे सोना, तिची रिक्वायरमेंट इथं पण आहे.
दोन कुणाला ग? आपण सहा जण आहे ना? दोन.
दोन झोके पाहिजे, दोन.
ए ये ना बाई, ये ना, चल ना.
येडा ग येडा. कांड्यावर आली.
ती तिला मारली मिठी, तिला मारली मिठी, तिला मारली मिठी. हा
हे गोड आहे, हे गोड आहे.
ऐक ना, हे हे तब्येत लय भारी हे बी बघ.
त्यांना विचार की विकायला आहे का कसं आहे?
नाही रे बाबा, अरे अशीच इथं झालेली आहेत रे पिल्लांना घेऊन जायचं त्याला पाहिजे.
हे पण बघ.
मॅप्रो गार्डनला आलोय आम्ही.
हे वर नको घेऊ. नको नको बाहेर घेऊ. हे तुझा असला हात नको लावू त्याला.
तुझला तुझा एवढा खराब हात नको लावूस त्याला.
असला क्वालिटी आहे.
मी फोटो काढतो ना.
मॅप्रो मध्ये आल्यावर हे खाणार नाही तर काय खाणार?
हा, सँडविच केली.
<laughs> हो
बॉयफ्रेंड आणायचं नाही रे. काय काय
बघ ना यार, बॉय बॉयफ्रेंड कुठल्या कोपऱ्यात आहे काय माहिती, शोधावं लागेल मला त्याला. हात धुवून येऊ देत रे. मॅप्रोवरून आता आम्ही पुढच्या पॉइंटला चाललोय, बघूयात आता पुढे काय होतंय.
चॉकलेट्स आणि त्याचे वेगवेगळे फ्लेवर्स हे भरपूर व्हरायटीज आपल्याला इकडे पाहायला भेटतात. मोस्ट मोस्टली जास्त क्वांटिटीजमध्ये, कमी क्वांटिटीजमध्ये हे सगळं पाहायला भेटतं आपल्याला मॅप्रो गार्डनला. तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही व्हिजिट केलंच असेल. आणि इथलं सँडविच आणि पिझ्झा तर इतकं टेस्टी असतं की काय सांगायला नको.
काय तुझं? चॉकलेट रूम, सगळे चॉकलेट चॉकलेट्स आहेत तिथे.
मित्रांनो, आता आम्ही बघा तीर्थक्षेत्र महाबळेश्वरमध्ये पोहोचलो आहे. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता हे बघा, आम्ही मस्त मस्त फिरायलोय. शिवानी, सोनाली, पूजा. बघा मित्रांनो, राहिलेली व्हिडिओ मी पुढे दाखवेलच तुम्हाला. पण हे खूप छान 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 वातावरण आहे. असं धूर धूर म्हणजे धुके आलेले आहेत ना. तुम्हाला वाटेल की आम्ही शूटिंगमध्ये जसं लोगॉन टाकतो तसं आहे, तसं काहीच नाही. हे ओरिजिनल आहे सगळं. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे बघा.
हो महादेवा.
ब्लॉग काढतो मी.
अशा प्रकारचं हे मंदिर आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे हे मंदिर आहे. एक नदी बारा वर्षात, एक नदी साठ वर्षात. खूप छान, खूप छान मंदिर आहे. मित्रांनो, सर्वांनी, सर्व भाविकांनी या मंदिरात येऊन जावे. खूप म्हणजे खूप भारी आहे, एकदम मस्त. तुम्ही बघू शकता परिसर खूप छान आहे. खूप म्हणजे पंचगंगा एकत्र येत आहेत. सहावी आणि सातवी नदी ही ती एक बारा वर्षांनी एक साठ वर्षांनी भेटते.
हम्म राईट, चलो.
श्रावण महिन्यात लोक लांबून येतात इथे, त्यामुळे तुम्ही अवश्य भेट द्या.
हम्म नक्की या गाईज.
तुला हे पाणी जेव्हा तुमच्या घरात काय असेल ना, अरे ऐक ना, दोन मिनिटं, एक पाच पाच रुपयाला बॉटल भेटली हे.
हे काम कर, दे मोबाईल, सांग मोबाईल.
अशा प्रकारे आपण बघा गॉगलच्या दुकानावर उभं राहिलो आहे आणि शिवानीने बघा मस्त मस्त गॉगल घातले. शिवानी इकडे बघा, हां हे शंभर शंभर रुपयाचे गॉगल शिवानी घालू शकते. हे बघा मित्रांनो, बघा बघा बघा, ते पूजाचं काय वेगळंच चाललं, त्या कानटोपी. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
सारखं सारखं स्वागत नको, चल.
आता आपण सोनालीचे इथे एक फ्रेंड भेटलेले आहेत का रिलेटिव्ह आहेत, त्यांच्या घरी चहा घ्यायला जात आहे. पण सोनाली, तुझ्या रिलेटिव्हनी चहावर बिस्किट आणलेत का? ओके, ते सोनालीला माहीत नाहीये. तर मित्रांनो, आप आपला बिस्किटचा पुडा घेऊन त्यांच्या घरी यावे. चलो ते बघ, हा नक्की नक्की तू त्यांना पण घे, त्यांना पण घे. हा, ह्यांनी विचारलं आम्हाला की आम्ही पण येऊ का? नक्की नक्की येऊ शकता तुम्ही सुद्धा.
आलात आलात. मणिमाऊचं बाळ इथं गोड पर्शियनच दिसतं हे, पर्शियन.
एकसारखे डोळे तिचे ग.
ती गोड आहे बघा,
ते त्यांनी आता तीन चार हजार झाले त्याला आत्ता त्यांनी सवय लावली ते घाम्याला मध्ये हे करायला, तर नाही तर मग ते फरशीने काय जातं घरात.
ती गोड बसले ते मांडीवरती माझ्या. कसं बघते मनुल्या. ए सोनू, सोनालीच्या फ्रेंडच्या घरी आलो आहोत चहा पाणी घ्यायला.
त्याला मग झोपलंय ते.
ते एवढं छान बसले इथं,
पाणी पाहिजे कोणाला?
त्याचं नाव काय आहे?
गोड झोपले,
स्वीटी.
खूप सुंदर झोपलं.
झोपलं ते. नाही, परवा शूटिंग जाणार आहे.
आता कुठे जाणार?
आता हे फिरणार आणि मग दाड, मग उद्या सकाळी ड्रीमलँडला येणार आणि इकडनं साताऱ्याला जाणार असं. हम्म, गडबडीतच आले तशी.
इकडे बघ, किती सुंदर आहे बघा हे. सुंदर सुंदर वस्तू आहे तिथे, खूप छान. हो इकडे इकडे इकडे
हे घे ना, बोलतो मी.
ये ना इकडे. हा ये.
ये इकडे कर, इकडे. मित्रांनो मित्रांनो हे बघा, आपण आता शिवम हस्तकलामध्ये आलेलो आहे. इथे खूप छान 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 वस्तू आहेत. जर मित्रांनो ज्यांना कोणाला गणपती गौराईसाठी काही डेकोरेशनसाठी घ्यायचं असेल तर मित्रांनो नक्की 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 ह्या शॉपला भेट द्या. माझी फ्रेंड शिवानी तुम्हाला अख्खा शॉपचे फुटेज दाखवेलच.
येस, बोल रे सँडी.
पक्की जाईल हे अगरबत्ती
अरे ते अगरबत्तीच आहे.
लोक गल्ला.
हम्म
भारी. हे ओरिजिनल आहे का रे?
हम्म ओरिजिनल आहे.
छान आहे. इथे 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 इथे. अं, मित्रांनो इथे बघा, अं, जसं आपण तुळशीबागेमध्ये पितळेच्या काही वस्तू घेतो तसं आपल्याला इथेही बघायला भेटतील.
नाही ओरिजिनल. ए सर रे,
खूप छान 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 इथे वस्तू आहेत.
हम्म
तुला बंब पाहिजे का?
इथे हे बघा, अं, खूप छान डबे आहेत मस्त मस्त.
<laughs> नको मला बंब.
परत इथे चपातीचा डब्बा आहे, वेगवेगळ्या आकाराचे डबे आहेत, साईजचे डबे आहेत.
वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या साईजचे, डिझाईनचे.
ज्यांना कुणाला घरामध्ये शोपीस करायचे ते नक्की नक्की इथून घेऊन जातील. त्यांची आपण ॲड करतोय ऑफर, कळलं का?
मस्त आहे, खूप छान आहे यार इथे. हा
त्यांची आपण ॲड करतोय, लक्षात ठेव.
आलं लक्षात माझ्या.
असू दे. आणि हे बघा मित्रांनो, अं, माझा मित्र सँडी, त्याच्या लग्नामध्ये मला कट्यार घ्यायचं असेल तर मी नक्की इथनं घेऊन जाईल. हां
<laughs> सँडी म्हणजे हा, ह्याचं लग्न आहे नेक्स्ट मंथ मध्ये. <laughs> कसं पडतोय ते बघा.
हे इकडे बघ, छान आहे.
वाव, किती सुंदर आहे ते.
अरे तुम्ही तुला भेटेल लग्नामध्ये आता.
हे सगळं मस्त मस्त खूप छान डेकोरेटिव्ह सामान आहे इथे.
तुझा आवाज पण येत नाही बरं का.
खूप छान छान जुन्या काळातल्या किटल्या वगैरे आहेत. ज्यांना कोणाला घरामध्ये शोपीस काय ठेवायचं असेल तर नक्की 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 ह्या शॉपला या. हे बघा कुकर वगैरे जे आपल्या जुन्या काळामध्ये असतं तो सगळा प्रकार इथे तुम्हाला भेटेल, सगळा सगळा ऑलरेडी. हे बघा एकदम खूप छान छान आहे.
हम्म पळ्या.
नक्की नक्की मित्रांनो, नक्की नक्की बघा. पोळपाट लाटणं वगैरे जे पहिल्या काळामध्ये आपल्याकडे होतं तो प्रकार. माझ्याकडे ना माझ्याकडे हा फोटो आहे ना मित्रांनो, शिवाजी महाराजांचा फोटो बघा. हे बघा, खूप म्हणजे खूप अख्ख्या पूर्ण पितळेमध्ये एक नंबर, म्हणजे खूप छान आपला आराध्य दैवत.
येस,
तेराशे रुपये.
सुंदर आहेत मूर्तीच डेकोरेशनसाठी. मस्त आहे, नक्की विजिट करा या शॉपला. यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. दगडामधलं आणि याच्यावरती फुलं आलेत बघा.
हे जायचं आहे इकडे जायचं, इथून पण शॉर्टकट आहे.
पूर्ण दगडामधलं मंदिर आहे. ए शॉर्टकट नका मारू, इकडून चला, ग घसरताल. <laughs> हो ना, पूजाला शॉर्टकट मारायचा आहे. बा इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे इथे. खाली दरी आणि धुकं साचलंय हे सगळं. आणि हे मंदिर आहे प्राचीनकालीन ह्याचं कृष्णाई मंदिर, आणि प्लस हे दगडामध्ये आहे पूर्ण.
कृष्णाई मंदिर.
खूप सुंदर छान आहे हे.
मातीत अं, दिवसेंदिवस गडद चाललंय, पण अं, याचं जर काय म्हणतात त्याला, डेव्हलपमेंट केली तर खूप छान मंदिर होईल हे.
<laughs> बोल. चला, माझ्या ब्लॉगमध्ये सगळे यायला लागलेत आता. <laughs> माझ्यामुळे सगळे ब्लॉग्स करायला लागलेत. पिंड आहे गाईज, अशा प्रकारे आतमध्ये इथं पिंड आहे.
घेऊ दे लगेच, तो डिलीट करतो पटकन.
फोटो सेशन चालू आहे.
काय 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 पुटपुटली
बघा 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 बघा. काय रे तुझं तुझं काय?
काय पुटपुटली तू?
ए इकडे बघ, इकडे बघ. ए, ए, ए.
नटरंग घेणार.
मित्रांनो, आता पावसात भिजून डोकं थंड झालेलं आहे.
काय प्रॉब्लेम आहे ब्लूटूथचा?
तुझ्या
मार्केटमध्ये पोहोचतोय गाईज आम्ही.
ते खालच्या साईडला गेले सँडी.
छोटे मोठे वादे हम तेरे बिना
मला आज पाठवायचे त्यांचा एक गोव्याला शूटला, कळलं का?
वा, thanks. गरम गरम हॉट कॉफी आली आम्हाला.
तर ती काय बोल, ऐक ना, आणि हाच मुलगा आहे तुझं कविताचं.
Thank you.
सातारला घेऊन जाऊन काय करू?
असेल आलं का सचिन? आता आम्ही आले मार्केटला.
आता मार्केट टाइम बंद होत चाललंय आणि आम्ही मार्केटचे कागद गोळा करायला चाललोय.
मार्केट बंद होत चाललंय.
<laughs> घे घे मला घे. मित्रांनो, आम्ही बघा एवढं लेट आलोय, फिरून फिरून एका जागेवरती देतो. आता मार्केट बंद झालं, आता कागद गोळा करतो आणि तुम्हाला दाखवतो कुठे कुठे गेल्यात. आणि आमचे मॅनेजर संदीप यांच्यामुळे आम्हाला लेट झालेला आहे.
हा हा संदीप
हां
Production manager
Sandeep प्रोडक्शन मॅनेजर हेड.
हो,
चला तर मग आपण पाहूयात कसं आहे काय market.
production management मॅनेजरचं
तिथं
जेवढं पाहता येते
मॅनेजमेंटच
जाताय का इकडे जाताय?
तेवढं तुम्हाला दाखवते.
कन्फर्म करा, इकडे जाताय का इकडे जाताय?
हां चलो, मार्केट बंद झालेलं आहे.
पाहूयात आपण काय काय भेटतंय, कसं आहे, काय काय दाखवते तुम्हाला जेवढं भेटेल तेवढं. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा.
मला भूक लागली होती. आम्ही सोनालीच्या पप्पांच्या हॉटेलमध्ये एक कॉफी पिली, ती पोटाच्या कुठेतरी कोपऱ्यात राहिली, तेवढी आम्हाला.
नाही इथं आता ऐकलं का, इथं काही खायचं बघू नका, तिकडे खायचं वाटलं तिकडे स्टार्ट
सोनाली, ही सोनाली. हम्म.
हे हे महाग असतं.
बघू.
हम्म.
हवं तर तुला स्नॅक आपल्याला स्नॅक
आणि माझ्या मला दुकानं सगळी बंद झालेली आहेत. आम्ही फक्त आपली लाईटिंग बघायला आलो. गणपतीच्या वेळी कशी लाईटिंग बघतात तशी मुंबईमधली.
काय ऐकू नका गाईज ह्याचं सगळं.
आणि इतका अंदाज झाला तर इतकं दुःख आहे की बासच, काय बोलायच नको.
आहेत अजून अजून चालू आहेत शॉप्स, अजून चालू आहेत शॉप्स.
जर
आपण पाहूयात सगळं, जेवढं पाहता येतं तेवढं पाहूयात. आणि बऱ्यापैकी अंधारे, दुःख धुकं पण आहे. तर मग जेवढं दिसतंय तेवढं मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा असाच
त्या धुक्यातून जेवढे स्टॉल दिसतील तेवढे तेवढे आम्ही बघणार.
दाखवते. वस्तू आहेत इथे पण छान छान, सुंदर सुंदर. वाव, भुट्टा
झालं.
हा
मित्रांनो, हे बघा, आपण एक गिफ्ट शॉपिंगमध्ये आलेलो आहे आणि माझ्या मित्राचं पुढे चौदा पंधरा लग्न आहे, तर मी त्याला हा असा सेम भांड्यांचा एक सेट देणार आहे. मित्रांनो, बघून घ्या, बघून घ्या, खूप छान आहे.
सुंदर आहे पण.
त्याला संसार ह्याच्यामध्ये करता येईल अशी माझी हे शुभेच्छा आहे.
संदीप
संदीप, संदीप, चलो thank you.
माझा संसार करायचा आहे तो मुलगा भावनेचा नाही करायचा.
संदीप गेला पुढे.
ज्यूसची काय प्राइस आहे?
ए वन पीस बघ सोना.
इथं तू वन थाउजंडला आहे, आता मी सातशे रुपये.
चल.
चल.
हां.
किती वाजले सांग मला आता, किती वाजले
किती वाजले?
बघ ना. साडे दहा. अं, हे बघा मित्रांनो, आता आम्ही महाबळेश्वर मार्केटमध्ये फिरत आहे. तुम्हाला अं, शिवा मार्केट अख्खं दाखवेलच. अं, मित्रांनो, अं, महाबळेश्वर मार्केटमध्ये बहुत खूप साऱ्या साऱ्या वस्तू खूप छान छान आहेत, पण सर्वसामान्य माणसांनी महाबळेश्वरमध्ये काही घेऊ नका. का? कारण की पुणा मुंबईमध्ये खूप खूप छान छान गोष्टी भेटतात. इथे जे रॉयल, जे मोठी माणसं आहेत त्यांना घेण्यासारख्याच वस्तू आहेत. ठीक आहे, हे बघा, हे महाबळेश्वर मार्केट तुम्ही बघून घ्या, खूप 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 छान पाहिजे. हां, तर अं, ठीक आहे, उरलेल्या गोष्टी मी सांगत राहील पुढे तुम्हाला.
आणि शिवा, मी शिवा हे नाव मी खूप मिस करते, कारण लहान ही सोनाली प्राणीप्रेमी माझ्यासारखीच.
ए हां, ही सोनाली मित्रांनो, शिवा, ही सोनाली, सोनाली प्राणीप्रेमी आहे बघा मित्रांनो, खूप खूप छान.
आणि शिवा हे नाव मी खूप मिस करते, कारण लहानपणीपासून मला सगळे माझे मित्रमैत्रिणी शिवा नाव बोलतात.
आता पप्पी
हा ग्रुप जेव्हापासून मी जॉईन केला ना, हे लोक पण मला शिवा बोलतात, त्याच्यामुळं मी असं खूप भारी वाटतंय की जवळचे मित्र असल्यासारखं फील होतंय. सगळे जवळचेच आहेत तसे, पण छान वाटतंय. पडलं कुत्र्यासोबत पळता पळता
पाणी आलं
येडं कुठलं.
नाही नाही नको नको, बसेल काय नाही.
पाणी हवंय सोना? इकडे बघ, वर बघ, वर मुंडी काढ.
बघू, थांब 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 थांब.
किचन आणि टॉईज बघा किती सुंदर आहेत लहान मुलांसाठी.
ए, छान आहे.
हो सुंदर आहे बघ ना. खूप छान छान इयरिंग्स आहेत इथे,
हा का ग?
का म्हणजे
ए, ऐक, हा बघ, ह्या दोघांची एक एक द्यायचं. तुझं काय?
हे मित्रांनो, आम्ही बघा महाबळेश्वरमध्ये आलोय. महाबळेश्वरमध्ये म्हणजे म्हणतात ना मुली, मुलींसाठी खूप छान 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 कानातले आहेत.
तर मला घ्यायचंय.
अं, बघून घ्या. अं, खूप खूप मस्त मस्त कानातले या दुकानामध्ये आहे, बघून घ्या, बघूया. म्हणजे म्हणतात ना प्रत्येक जेंट्सनी प्रत्येक जेंट्सनी बायकोवर जायचं असेल तर ह्या लाईनला येऊ नका, खरंच येऊ नका.
छान आहेत, सुंदर आहेत.
म्हणजे कसं, बायको हा प्रकार असा आहे की तुमचं भरलेलं पाकिट खाली करूनच घरी घेऊन जाणार.
गप्प रताळ्या.
हा
मार्केटला आलो की असं पाहायला भेटतंय छान छान बघा सगळ्या गोष्टी तुम्ही.
बटरफ्लाय घ्यायचा.
हॅलो मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ज्यांचं ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी चुकून ह्या गल्लीत येऊ नका.
हम्म
ज्यांचे ज्यांचे पॉकेट भरलेले असतील ते पॉकेट त्यांची मिसेस खाली करते मित्रांनो. हा ब्लॉग माझा नक्की तुम्ही बघा मित्रांनो, नक्की म्हणजे नक्की नक्की, आणि नक्की मला कमेंट्स तुम्ही ह्या ब्लॉगवर कराल.
व्लॉग बोलतात, व्लॉग, ब्लॉग नाही.
ब्लॉगच बोललो की. हे घे, घे, ऐक ना, हे घे, हे बघ, हे.
म्हणजे स्वेटर पण आहे, शाल पण आहे. छान वाटतंय ना, मला आवडलं हे, पण खूप महाग आहे.
हे चांगलं आहे.
सुंदर दिसते गाईज हे, पण तेराशे पन्नासला आहे.
चला शिवा, चल.
ओ चल चल.
पैसे खर्च करते सगळे बाबा.
सुंदर आहे. वन पीस आणि टॉप्स, स्वेटर पण आहेत. छान आहे. घे घे घे.
आणि नाही चांगलं दिसला तर?
दिसेल ग, लुकडी आहेस.
स्कर्ट हाईट हाईटला किती येईल?
छान आहे तो. हे बघ, हाच आवडलाय मला तर. आता थंडीच आता कुठेही घालू शकते. मार्केट फिरलोय. एक इयरिंग्स ह्या आणि एक टॉप घेतलाय मी छानपैकी. तुझ्या कसं वाटतंय?
खूप गारगार वाटतंय.
<laughs> तिला थंडीच वाजते.
थंडी खूप आहे.
जेवढं मला
आणि थोडा पाऊस पण आहे.
बऱ्यापैकी पाऊस आहे, धुकं आहे. जेवढं मला एक्सप्लोअर करता येईल तेवढं मी केलंय त्यात गोष्टी. छान असणार आहे ब्लॉग. फेवरेट काय असेल गाईज हे? काका मस्त बनवून देत आहे. इकडं आम्ही शेंगदाण्यांवर भागवतोय. ये ऐसा है हमरा. परफेक्ट.
हे बघ Snapchat.
गरमागरम
अलीकडचे माझे.
गरमागरम पनीर
नको मला.
काय रे तुझं एसके?
माझी बोटं तर लय विचित्र आहेत. माझं पण नाही टिकणार ना.
काळ्या देवाच्या.
माझं
काळ्या जिबाच्या.
तू भविष्य सांगतो.
तुझ्या लाईफ मध्ये पैसा टिकणार.
पायावर ना. हा, हात.
चार चार रेषा आहेत त्या.
या सगळ्यांच्या
हे काय
हे असं काहीतरी अं, हा, जॉईंट झालं की लव्ह मॅरेज.
हे जुळावं.
जेवायला आलोय आम्ही सगळे. ब्लॉग आहे ग.
आम्हाला काय बनवलंय? चपाती का
चपाती चपाती. ही व्हेज टीम आहे, व्हेज. आणि इकडं
नाही, भाकरी.
तू तुम्हाला सकाळी चेकआउटच करू नको त्याच्याशिवाय.
सचिन.
तू निवांत जाऊन झोप.
तुला माहितीये, जो माणूस म्हणतो ना
हे बघ.
हा, बडीशेप.
सचिन.
सोना हाय. ह्या हॉटेलला आज रक्षाबंधनमुळे बघा तिनं ड्रेस घातलाय पोरीनं. मला लांब जायचं म्हणून मी नाही घातलाय. पण हे बघा, आम्ही ह्या काल ह्या ठिकाणी राहिलो होतो. Good morning guys.
Good morning.
हां हां हां.
थांब की थांब, दोन मिनिटं.
कुत्र्या हा सँडी नासका सगळ्यांच्यात. तर अं, इथं राहिलो होतो आज आम्ही. छान आहे हॉटेल, सर्व्हिस पण छान आहे त्यांची. अशा प्रकारे गाईज आपली ट्रिप झालेली आहे वन डेची. छान मस्त एन्जॉय केला आम्ही. तर आपण इथे कुठेतरी आपला हा व्लॉग एंड करूयात. वाटलंच तर काहीतरी ॲड करेल, नाही तर एंड करूयात. बाय सगळ्यांना. हे बघा, हे पण लोक मागं खात आहे चिप्स आणि एसकेने आम्हाला सगळ्यांना चिप्सवरती भागवलं.
कारण तुम्ही चीप्स लोक आहे.
गप्प.
काय या चिप्स खायला.
<laughs> संपले की.
पप्पा. माझी गाडी असेल ना तिथं?
झोपा न झालेले पर्सन. ए गुड मॉर्निंग. ए पूजा, ए सचा, Good morning.
Double O J.
दोन्ही होतं, P double O J P U J.
प्रत्येक जण आपापल्या घरी पोहोचलाय. पूजा आणि मी नाश्त्याला आलो इथे. नाश्ता करून आता आम्ही पण निघतोय घरी. इथंही आमची आम्ही स्मॉल ट्रिप एंड करतोय. ब्लॉग ट्रिप पण आणि शूटिंग पण सगळं एकत्र होतं आमचं. पण शूटिंग मी काही जास्त यात दाखवलं नाही आहे, फक्त ब्लॉगच दाखवलं आहे. शूटिंगचं अलाउड नव्हतं, प्लस जरा प्रायव्हेट होता म्हणून बाकीच्या गोष्टी नाही दाखवल्या शूटिंगच्या. त्यानंतरच्या एखाद्या ब्लॉगमध्ये मी दाखवेल. पण हा नुसता आमचा ब्लॉग आहे. तर बाय गाईज, बाय पूजा.